Good morning, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल अशी आशा आहे आणि स्वस्त आणि मस्तच राहा. सकाळची कामं माझी सगळी आता सगळे बघा, सकाळची सगळी कामं झालीत. आता वाजले आहेत 9. आता आमची नाश्त्याची वेळ झालेली आहे. आज कारल्याची भाजी आणि भाकरी केली. आम्ही दोघी सासू सुना असल्यामुळे कारल्याची भाजी आणि भाकरी केली. सासूबाई नाश्त्याची वाट बघत बसलेले आहेत. आता नाश्ता करते आहे. आज मी हे थालपीठ करणार आहे, पण कांदा बिंदा न घालता थालपीठ करणार आहे. काकडीचे थालपीठ करणार आहे. काकडी किसून घेतलेली मी आणि ओवा, जिरे आणि तीळ, ओवा, जिरे, तीळ पण घेतलेले आहेत. ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ज्वारीचं पीठ पण घेतलं मी. आता याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तिखट या पिठामध्ये टाकेन. आणि इथं घेतलेले ओवा, जिरे आणि तीळ आणि हे किसलेली काकडी, असं मी हे सगळं टाकून मी मिश्रण तयार करते. हे बघा, मी आता या ज्वारीच्या पिठामध्ये हळद, तिखट घालून घेतलं, त्याच्यामध्ये टाकून घेते. तिखट टाकलेली आहे,
आमच्या गौतमीला अपघात झाला तसा तुम्हाला खूप पण तुम्ही दोघंही सुखरूप परत आलात.
हळद टाकलेली आहे,
माझी लेक आज हॉस्पिटलमधून परत आली. आता भविष्यात
ओवा, जिरे आणि तीळ हे पण याच्यामध्ये
म्हणून तुमच्या दोघांची दृष्ट काढणार आहे.
टाकते आहे. मीठ चवीनुसार मीठ टाकायचं अंदाजे.
तू घरी आलीस आणि जीवात जीव आला. अहो आई, त्यांना काय दारातच उभं करणार का?
आणि हे
येऊ दे ना त्यांना जरा.
किसलेली काकडी.
या.
आता हे सगळं मी मिश्रण तयार करून मिश्रण एकत्र करून घेते आणि तिंबून घेते.
अगं क्षितिज, नीट समजावून सांग हं. नंतर काही
आणि मी आता काय करते, सासूबाईंना एक थालपीठ करून देते इथे आणि बाकीचं मी माझ्या लेकीकडे घेऊन जाते पीठ तिंबलेलं, कारण काही थालपीठ हे गरम गरमच चांगलं लागतं. माझ्या लेकीला पण नाश्ता होईल. तिचं छोटं बाळ असल्यामुळे तिला करणं होत नाही, तिची गडबड असते सकाळी खूप, तो खूप त्रास आहे. मिश्रण मी हे सगळं कणिक जसं तिंबतो तसं तिंबून घेते.
सगळ्यांची काळजी घे. Thank you. ताई, आपण आज जाऊया. आराम आराम कर.
हे बघा,
अहो तुम्ही उभे का, बसा ना. अरे संध्या, चहाचा कप जरा. नाही नाही नाही, चहा नको. कारण आता आम्ही निघतो. खरं तर तुमचा पाहुणचार घ्यावा असं आम्ही काही केलेलं नाही.
हे बघा, तिंबून घेतलेलं मी आता
उलट आम्ही तुमची माफी मागतो. ही मुलगी खरंच वाचली. हे तुमचं आणि माझं घनिष्ठ मित्र
तव्यामध्ये तवा घेतलाय, त्याच्यामध्ये मी थालपीठ त्याच्यावर तेल टाकते.
क्षितिजच्या वतीने मी तुम्हा आणि द्रौपदीची माफी.
हे बघा, तेल टाकून घेतलेली आहे तव्यावर आणि मी हे तव्यावर थालपीठ लावून घेते.
खरंच खूप चांगली माणसं आहेत. हे गौतमीचं प्रकरण म्हणजे
आपल्याला जसं साईज पाहिजे तसं आपण लावू शकतो, छोटा मोठा,
आपल्याला धोक्याचा इशारा आहे.
छोट्या मोठ्या प्रकारचं थालपीठ आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ह्याच्यावर असं थापून घ्यायचं आहे.
धन्यवाद. आपल्या मुलामध्ये एखाद्याचा जीव जात असेल
पातळ जाड तुम्हाला कसं पाहिजे तसं.
भावना
आम्हाला जास्त जाडही नाही, खूपही पातळ नाही, मीडियम असं थालपीठ लावून घेतलेलं आहे.
माणसं आहेत. हो,
आता मी चालू करते गॅस, हात धुवून घेते पहिला.
चांगली म्हणजे हे एवढं सगळं करून सुद्धा
आणि या थालपीठसोबत तुम्ही लोणचं, चटणी, दही तुम्ही काहीही खाऊ शकता.
किती संवेदना.
लोणचं दही असलं तर जास्त बेटर आहे. आता हे तिंबलेलं मी आहे ना, हे मी डब्यामध्ये घालून घेते आणि माझ्या लेकीकडे आता घेऊन जाते मी.
हा स्वामीची कारण आपला.
लाईट गेली आहे, सारखी लाईट जाते, काय पाऊस नाही ना आता काही नाही, तरी वातावरण तरी लाईट जाते. आज मी कारल्याची भाजी ना कुकरमध्येच टाकलेली आहे पटदिशी होण्यासाठी. कुकरमध्ये भाजी टाकली की बघावं लागत नाही की शिजली आहे की नाही, सारखं झाकण काढून पाहावं लागतं नाही तर भाजी शिजली आहे की नाही, भाजी शिजली आहे का नाही. हे बघा, आली बघा लाईट. हां, लाईट आली बघा. हां, सासूबाईंना पित्त होईल म्हणून मी कारल्याची भाजी थोडीच दिलेली आहे. त्यांना तर आवडते अगदी कारल्याची भाजी. हो, जायचं आहे ना आता तुम्हाला थाल. हे बघा काकडीचं थालपीठ मी, हे बघा ही कारल्याची भाजी. हे बघा, हे थालपीठ तयार झालं आहे. आता सासूबाईंना थालपीठ देते.
हो, पातळच केले, जास्त जाड नाही आहे. आता मी थालपीठ कारल्याची भाजी मी हे नसतानाच करत असते, कारण का यांना कारल्याची भाजी आवडत नाही. आम्हाला सासू सुनांना दोघींना कारल्याची भाजी आवडते. चला तर मग या थालपीठ खायला. आता मी सासूबाईंना याच्यासोबत दही देते, त्याच्यावर तूप टाकते. बघा दही, बघा दही टाकलेलं आहे. दही आणि तूप टाकलेलं आहे. गरम थालपीठ असल्यामुळे मी हे घट्टच तूप टाकलेलं आहे. या सगळेजण थालपीठ खायला. सासूबाईंना बीपीची गोळी देते आणि मग मी जाते आता.
भातवडी दिसत नाही. मित्र, जरा भातवडी आणतेस का प्लीज? अरे अरे, ते जेवायला बसले ना, तिला कशाला सांगतोय?
हे का खाऊन झाले की बीपीची गोळी घ्या. तिथं ठेवली बघा, हे बघा तुमच्या जवळ ठेवली आहे.
हो, बरोबर आहे. तू कसा आत जाशील ना?
खाऊन झाले की बीपीची गोळी घ्या.
नाही, तू आत जाशील आणि बाकीची सगळी भांडी पाडून ठेवशील.
हो, हे काय तुम्ही दिसताय, TV दिसतो.
नको, तू नको जाऊ.
आता भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.